नमस्कार, जय महाराष्ट्र. भाजपाकडून एकनाथ शिंदे यांची सर्वात मोठी कोंडी. भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्यात लागलं युद्ध. लोकसभा तिकीट वाटपावरून शिंदे गट झालाय भाजपावर नाराज. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. काही दिवसांपासून महायुतीमध्ये तिकीट वाटपावरून गोंधळ आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत तेरा जे खासदार विश्वासाने आले होते त्यांनासुद्धा भाजपाने तिकीट दिलं नाही. त्यामुळे ते तेरा खासदार हे एकनाथ शिंदेंवर नाराज आहेत व भाजपावर सुद्धा नाराज आहेत. त्यामधील पाच खासदारांना भाजपाने तिकीट नाकारलं आहे. त्यामुळे त्यामध्ये गजानन कीर्तिकर, भावना गवळी, प्रतापराव जाधव तसेच इतर दोन खासदार हे सध्या नाराजी आहे नाराज आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना त्यांची नाराजी परवडणार नाही, कारण लवकरच विधानसभा निवडणुका पण येणार आहेत आणि त्यामुळे इतर जे आमदार आहेत त्यांच्यातसुद्धा चलबिचल निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यापुढे काय निर्णय घेतात किंवा त्यांचे खासदार काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. काही खासदारांनी तर मातोश्रीवर सुद्धा संपर्क केल्याची महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे भाजपाला लोकसभा निवडणुकीआधीच महत्त्वाचा धडा या खासदारांकडून शिकवला जाण्याची गरज आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.